30 लाख रोजगार, 300 अब्ज डॉलर्सची अर्थव्यवस्था आणि स्मार्ट महाराष्ट्र हा आहे महायुती सरकारचा विकास मंत्र. महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधांचं भव्य चित्र आता आकार घेत आहे. महामुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण MMRDAच्या माध्यमातून हजारो कोटींचे प्रकल्प आता प्रत्यक्षात उतरायला सुरुवात झाली आहे. मुंबईतील रस्ते, मेट्रो, ऊर्जा कार्यक्षम तंत्रज्ञान, मल्टी मॉडल कनेक्टिव्हिटी, स्मार्ट नागरी सेवा आणि आधुनिक गृहनिर्माण हे सगळं आता केवळ कागदावर न राहता प्रत्यक्षात उतरू लागलंय. विशेष बाब म्हणजे REC, PFC, हुडको, IRFC आणि नॅबफीड या पाच वित्तीय संस्थांनी 4 लाख कोटींचं आर्थिक सहाय्य करण्याचं आश्वासन MMRDAला दिलंय. महाराष्ट्र जणू काही एका नवीन युगात प्रवेश करतोय. राज्य सरकार जे पाऊल उचलत आहे, त्यामुळे भविष्यात महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाच्या जीवनात आनंद आणि समाधान असणार आहे.